ಒಳಗೆ ಚೆನ್ನಾಗಿ ಫೋಟೋ ತೆಗಿಯಕ್ಕೆ ಕೊಡ್ಬಲ್ಲ.
दगडूशेठ इथं पाया पडण्यासाठी थांबलेल्या देवभक्ताची गाडी एका मुलीद्वारे फोडण्यात आलेली आहे. आपण आपण त्यांच्या प्र प्रतिक्रिया जाणून घेऊया. हा, काय झालं ताई, कशावरनं गाडी फोडली?
एका मुलीने का फोडलं ते.
पण काय कारण काय होतं?
काय नाही, फक्त देवाच्या पाया पडत होतं, साईडने निघालं होतं.
हा.
तिने फक्त रागाच्या भरात कडा घेतला आणि जोरात आपटला याच्यावर.
आता ती मुलगी कुठे आहे आता ती?
Police station.
Police स्टेशनला नेले आहे का तुम्ही? त्याच्यावर हे तक्रार वगैरे
मुला बहिणीचा मुलगा आहे.
आहे का? कुठल्या चौकीला नेले? फराज का नाही? ओके.